सतरा जानेवारी सोळाशे सहासष्ट, पौष वद्य सप्तमी, शके पंधराशे सत्याऐंशी, संवत्सर विश्वावसू, बुधवार. नेतोजी पालकर यांना सेनापती पदावरून दूर केले गेले. अदिलशाही विरुद्ध पराभव पावल्याने मिर्झा राजांची झोप उडाली होती. मोगलांचे बरेच नुकसान झालेले होते. याचा औरंगजेबाला खुलासा काय द्यायचा याचाच विचार ते करत असता दिलेरखानाने शिवरायांना कपटाने ठार मारण्याची योजना तयार केली आणि ती अंमलात आणण्याची परवानगी मिर्झा राजांकडे मागितली. अर्थातच मिर्झांनी ती नाकारली. मात्र मनातून मिर्झा राजे समजले की शिवाजी महाराज आपल्या छावणीत सुरक्षित नाहीत. त्यामुळे पन्हाळा भागात स्वतंत्र मोहीम काढण्याच्या विचारास मिर्झा राजांनी मान्यता दिली आणि राजे पन्हाळ्याच्या मोहिमेला तयारी करण्यास सज्ज झाले. पन्हाळ्याच्या दिशेने शिवाजी महाराजांनी आपल्या फौजेचे दोन भाग केले. एक तुकडी स्वतःकडे ठेवली तर दुसरी तुकडी नेतोजींना दिली. आदिलशाही मुलूख मारत आम्हास पन्हाळ्यास आजपासून पाचव्या दिवशी पन्हाळ्याच्या पायथ्याशी हजर व्हा असा आदेश दिला. ठरल्याप्रमाणे मुलूख मारत राजे पाचव्या दिवशी रात्री पन्हाळ्याला पोहोचले. पुढे पाठवलेले हेर राजांना सामील झाले, मात्र नेतोजींचा पत्ता नव्हता. राजांजवळ सुमारे दोन ते तीन हजारांची फौज होती. मात्र वेळ सरत होती, रात्र सरत होती. सकाळ होताच शत्रूला सुगावा लागला तर शत्रू सावध होऊन जास्त हानी होण्याचा धोका होता. त्यामुळे राजांनी पन्हाळ्यावर उपलब्ध असलेल्या सैन्यासह हल्ला केला, परंतु सैन्य संख्या अपुरी असल्याने गडावरून जोरदार प्रतिकार झाला आणि शेवटी राजांना माघार घेऊन विशाळगडावर आश्रय घ्यावा लागला. या चकमकीत हकनाक एक हजार सैनिकांची कत्तल झाली. राजांना हा फार मोठा धक्का होता. आदिलशाहीने राजांचा हा केलेला दुसरा पराभव. राजे संतप्त होऊन विचार करत होते. नेतोजींचा अजून पत्ता नव्हता. तब्बल आठ प्रहर उशिरा आलेल्या नेतोजींची शिवरायांनी नुसतीच खरडपट्टी काढली नाही, तर सेनापती असून कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी नेतोजी पालकरांचा त्यांच्या सेनापती पदाचा कुठलाही मुलाहिजा न बाळगता नेतोजी पालकरांना सेनापती पदावरून तडकाफडकी दूर केले. प्रतिशिवाजी म्हणून लौकिक असलेल्या नेतोजी पालकर यांची शिस्तभंगाच्यामुळे सेनापती पदावरूनच नाही तर स्वराज्यातून हकालपट्टी करण्यात आली. राजांचा एक जिव्हाळा हरवला. काही इतिहासकार मात्र या घटनेकडे शिवाजी महाराजांची एक चाल म्हणूनच पाहतात. मात्र याबाबत विश्वसनीय पुरावे नसल्याने केवळ तर्कावरच हे म्हणणे लक्षात घ्यावे लागते. मात्र नेतोजी पालकर आता आदिलशाहीचे सरदार झालेले होते.